मानवांनो आत या रे. विंदा करंदीकर. गोविंद विनायक करंदीकर, जन्म 1918. कवी, ललित निबंधकार. मृदगंध, जातक इत्यादी कविता संग्रह. सशाचे कान, अजबखाना, राणीचा बाग इत्यादी बालगीतांचे संग्रह. स्पर्शाची पालवी, आकाशाचा अर्थ हे ललित लेखकांचे संग्रह. ही कविता त्यांच्या स्वेदगंगा या काव्यसंग्रहातून घेतली आहे. कवीला दीनदुबळ्यांविषयी वाटणारी सहानुभूती या कवितेत प्रकट झाली आहे. पर्वतांनो दूर व्हा रे, सागरांनो दूर व्हा रे, पर्वतांनो दूर व्हा रे, सागरांनो दूर व्हा रे, उघडिले मी दार माझे मानवांनो आत या रे, उघडिले मी दार माझे मानवांनो आत या रे. वादळाची काय भीती, तीच माझे गीत गाती, वादळाची काय भीती, तीच माझे गीत गाती, वादळांना जन्म देती श्वास माझे पेटणारे, वादळांना जन्म देती श्वास माझे पेटणारे. भूक माझी वाढलेली, प्राण माझा वाढलेला, भूक माझी वाढलेली, प्राण माझा वाढलेला, वाढलेले पंख माझे या नभीना मानवाने, वाढलेले पंख माझे या नभीना मावणारे. कालसर्पाला आता मी जिंकिले जाऊन ओमी, कालसर्पाला आता मी जिंकिले जाऊन ओमी, वीज ही रे चोच माझी, मेघ हे माझी पिसे रे, वीज ही रे चोच माझी, मेघ हे माझी पिसे रे. आज माझा देह साधी विश्व ऐक्याची समाधी, आज माझा देह साधी विश्व ऐक्याची समाधी. कोंडले जातील आता मानव्या कोंडणारे, कोंडले जातील आता मानवाया कोंडणारे. दुर्बलांना, दुःखितांना, शापितांना, शोषितांना, दुर्बलांना, दुःखितांना, शापितांना, शोषितांना, आज क्षितिजाच्या करांनी देत मी आलिंगनारे, आज क्षितिजाच्या करांनी देत मी आलिंगनारे, आज क्षितिजाच्या करांनी देत मी आलिंगनारे.
छान अशी कविता मानवांनो आत या रे, विंदा करंदीकर, गोविंद विनायक करंदीकर यांची ही कविता. दीनदुबळ्यांविषयी वाटणारी सहानुभूती या कवितेद्वारे कवीने प्रकट केली आहे. कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कविता बघण्यासाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.